हरी ओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज मी इथे तुम्हाला खूप सुंदर अशी डिझाईन दाखवणार आहे. तर पहिल्यांदा मी इथे बाहीसाठी लागणारे प्लेटा बनवून घेतलेले आहेत आणि हे छोटे छोटे कोन केलेले आहेत ते दोन दोन इंचाचे आहेत. तर आपल्याला लागणार आहे लेस. तर मी इथे तुम्हाला आता खूप सुंदर अशी बाही डिझाईन दाखवणार आहे. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, बाहीचा मध्य काढून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे बघा प्लेटा बनवलेल्या आहेत छोट्या छोट्या, साडीच्या कपड्यापासून ह्या बनवलेल्या आहेत दोन इंचाच्या. तर माझ्याकडे कापड कमी होतं तर मी दंड घेराच्या ह्या मापांनाच बनवलेल्या आहेत. तर त्यानंतर ह्या प्लेटा ज्या आहेत त्या आपल्याला मध्ये सेंटरवर जोडून घ्यायच्या आहेत. आणि हे जे आपल्याला म्हणजे मेन ब्लाऊज पीस आहे तो आपल्याला एक अर्धा इंच बाहीचा भाग पुढे एक मागं ते करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला जोडता वेळेस काही प्रॉब्लेम येऊ नये. तर इथे बघू शकता मी पाव इंचाने एकदम अशा जोडून घेतलेले आहेत. त्यानंतर हे मेन जो अस्तरचा भाग आहे तो मी वरती ठेवलेला आहे आणि त्याचा मध्य काढून घेतलेला आहे अस्तरच्या भागाचा. आणि इथे मी तो जॉईन करत आहे पाव पाव इंचाने. तशाच पद्धतीने तुम्हालाही पाव पाव इंचाने हा जो भाग आहे तो जॉईन करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता मी मध्ये सेंटर काढलेला आहे. मध्ये सेंटर काढल्यामुळं काय होणार आहे, जे एक्स्टर्नल कापड आहे इकडे तिकडे ते राहणार आहे आणि ज्या मेन प्लेटा आहेत आपल्या त्या सेंटरला येणार आहेत. कमी कपडा असला की आपल्याला असं पद्धत यूज करायची आहे. तर इथे बघू शकता कशा पद्धतीने मी ह्या प्लेटा तयार केलेल्या आहेत. तर इथे मी त्याच्यावरून दाब देत आहे. ह्या प्लेटा जे मी अशा पद्धतीने अटॅच केलेल्या आहेत त्याचे धागे वगैरे निघत नाहीत आणि एकदम अशा छान पण दिसतात आणि खूप सुंदर असे दिसतात. तर इथे आपल्याला व्यवस्थित पद्धतीने दाब टाकून घ्यायचा आहे बाहीला आणि त्यानंतर आपल्याला ही बाही जी आहे ती पूर्ण अटॅच करून घ्यायची आहे, पूर्ण शिलाईकाम करून घ्यायचे आहे. तर चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा. तुम्हाला कुठलेही साईजची बाही कटिंग हवी असेल किंवा पेपर कटिंग कटोरी वगैरे पाहिजे असेल तर कमेंट करून विचारा. तर इथे बघू शकता मी बाही अटॅच करून घेतलेले आहे आणि राहिलेला कपडा जो आहे तो मी कट करून घेतलेला आहे साईडचा. अशा पद्धतीने आपल्याला कापड जे असतं साईडचं ते कटिंग करून घ्यायचं आहे. दोन्हीही बाहींचं कटिंग करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता.
वेस्टर्न जो कपडा होता अशा पद्धतीने खूप सुंदर आणि अशा छान प्लेटा दिसतात. त्यानंतर मी इथे वरती जी डिझाईन मी लावणार आहे, थंबनेल बघून तुमच्या लक्षातच आलं असेल की ही बाहीची डिझाईन कशा पद्धतीने आहे ती. त्यानंतर मी इथे बघू शकता दोन दोन इंचाचे मार्जिन करून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे मार्जिन करता वेळेस काय करायचं आहे, सेम टू सेम इकडं तिकडं रेषा मारून घ्यायच्या आहेत, सेंटर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी टेपनं दोन दोन इंचाचं इकडे आपल्याला वरती बाही जॉईन करेल तिथं आपल्याला सव्वा एक सोडायचा आहे आणि त्यानंतर दोन दोन इंचाचे पॉईंट काढून इथे आखून घ्यायचं आहे. बघू शकता दोन दोन इंचाचे मार्जिन करून घ्यायचं आहे स्टेप बाय स्टेपमध्ये. त्यानंतर इथे मी दोन इंचाचा पेपर आहे तो कटिंग करून घेतलेला आहे, साडीतलाच पेपर आहे तो, आणि त्याचे दोन दोन इंचाचे मी मार्जिन करून त्याच्यावरती आखून घेतलेलं आहे. तर तिथे आपल्याला काय करायचं आहे, हे छोटे छोटे कोने मी जे बनवून घेतले होते आधी दाखवले होते ते अटॅच करून घ्यायचे आहेत ह्या पेपराला अशा पद्धतीने. इथे आता तुम्हाला मी दाखवत आहे स्टेप बाय स्टेपमध्ये. तर इथे थोडा एक काटाचा वेगळा होता तो मध्ये मी टाकलेला आहे. तुमच्याकडे सेम कलरचा असले तर तुम्ही तर सेम सेम सगळं जोड जोडत जायचं आहे. जर नसेल वेगवेगळ्या कलरचा असेल, मध्ये तुम्हाला वेगळा कलर टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. तर मी इथे काटाचं जे कापड होतं त्याचे दोन छोटे निघालेले आहेत, ते मी इथे अटॅचमध्ये सेंटरला केलेले आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर मी इथे मणी घेतलेले आहेत गोल्डन कलरचे, ते मणी आपल्याला काय करायचे आहेत अशा पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. बरोबर त्या डिझाईनच्या सेंटरला कोण्यांच्या अटॅच करून घ्यायचे आहेत गोल्डनमध्ये आणि अशा पद्धतीने इथे गाठ मारून घ्यायचे आहे. आपल्याला या तिन्ही भागांचे म्हणजे सेम टू सेम करून घ्यायचं आहे. तिन्ही ठिकाणी आपल्याला लावून मणी घ्यायचं आहेत. बघू शकता जसे मी लावत आहे तशा पद्धतीने तुम्हाला लावून घ्यायचं आहे. मी ते चार पदरी धागा वळून घेतलेला आहे. आपण जो हुकाला यूज करते, बटनाला आपण लावते त्या पद्धतीने धागा वळून घ्यायचा आणि अशा पद्धतीने हे तिन्ही पण ठिकाणी आपल्याला लावून घ्यायचं आहेत. त्यानंतर बाहीवरती कशा पद्धतीने ठेवायची तर अशा पद्धतीने हे ठेवून घ्यायचे आहेत. तर त्याच्या आधी आपल्याला हे पेपर जे आपण अटॅच केलेला असतो तो काढून घ्यायचा आहे. शिलाई उसवू नये याची काळजी घ्यायची आहे, फक्त पेपर काढून घ्यायचा आहे.
तर अजिबात आपल्याला बाही वगैरे कटिंग करून किंवा एखाद्या व्यक्तीला कसं हवं असतं की ओपन नको असतं मध्ये सेंटरला, तर त्या व्यक्तीसाठी आपण ही वरून डिझाईन तुम्ही करू शकता. तर इथं बघू शकता मी लावून घेतलेलं आहे. वरच्या साईडला आपल्याला पावणा एक इंच सोडून द्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला बाही अटॅच करून घ्यायची आहे, शिलाई मारून घ्यायची आहे ही डिझाईन आपल्याला. इथे तुम्हाला कापड हलतंय असं वाटत असेल तर तुम्ही पिना लावून घेऊ शकता. कधीही पिना लावलेल्या छान होतात, कपडा हलत नाही. त्यानंतर इथे बघू शकता मी मधी शिलाई नाही मारलेली, दोन्ही साईडला जे काट म्हणजे त्रिकोणाचे काट होतात दुईकडं तिकडंच फक्त शिलाई मारलेली आहे, मध्ये आधी अजिबात आपल्याला शिलाई मारायची नाही. त्यानंतर मी इथे तुम्हाला मगाची लेस जी घेतली होती ते मॅचिंगची, तुम्ही इथं गोल्डनची पण वापरू शकता, माझ्याकडं मॅचिंगची होती म्हणून मी घेतलेली आहे. तर ती कशी अटॅच करायची तर इथं बघू शकता, उलटसुलट बघायचे आणि त्यानंतर आपल्याला इथं अटॅच करून घ्यायचे आहे. स्टेप बायमध्ये अटॅच करून घ्यायचे आहे. फक्त इथं कट द्यायचा आहे. इथेपर्यंत तुम्ही जोडत आल्यानंतर तुम्हाला हा कट द्यायचा आहे. आपल्याला दोन्ही साईडला सेम टू सेम अशा लेस लावून घ्यायच्या आहेत आधी, बघू शकता. त्यानंतर मी इथे कट करून घेतलेले आहे, दुसरी साईड पण म्हणजे मी शिवलेले आहे. त्यानंतर बघू शकता इथे मेन जो पॉइंट आहे आपला, आपण प्लेटा टाकलेल्या आहेत त्याही ठिकाणी आपल्याला अशी लेस लावून घ्यायची आहे. लेस लावल्यामुळे खूप सुंदर आणि छान अशी बाही दिसत आहे ही. तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करा. तुम्हाला नवीन काही आणखीन बाहीमध्ये डिझाईन पाहिजे असेल तर कमेंट करून विचारा. ही आपली लांब बाही आहे, ह्याच्यावरतीच मी ही डिझाईन केलेली आहे. ह्याचं काही वेगळं माप नसतं. मी लांब बाहीचं पेपर कटिंग टाकलेलं आहे, तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे बघू शकता फायनल मी दोन्हीही बाही केलेल्या आहेत, खूप सुंदर आणि अशा छान बाही झालेल्या आहेत. तुम्हालाही आवडलं असेल तर कमेंट करा.